पुणे शहरात नुकताच घडलेल्या पोर्शे कार अपघाताची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा एका अल्पवयीन टँकर चालकानं भरधाव वेगानं टँकर चालवत अपघात केल्याची घटना घडली आहे. या अपघातात काही मुलं आणि महिला जखमी झालेत. पुणे शहरातील वानवडी परिसरात आज सकाळी 6:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे. घटनास्थळावरनं मिळालेल्या माहितीनुसार संतोष ढुमे आणि त्यांच्या पत्नी हे दोघं दुचाकीवरनं जात होते. यावेळी भरधाव वेगानं येत या टँकर चालकानं आधी त्यांच्या दुचाकीला धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की ढुमे यांच्या पत्नी गाडीवरनं खाली कोसळल्या. त्यानंतर थोडं पुढे जात या टँकरनं व्यायामाला निघालेल्या मुलांनाही धडक दिली. विशेष म्हणजे या अपघाताला कारणीभूत ठरलेला टँकर चालक हा अवघ्या 16 वर्षांचा असल्याचं बोललं जात आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे आणि अल्पवयीन टँकर चालकाला पोलिसांनी ताब्यातही घेतलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी 6:30 वाजता कोंढवा परिसरातल्या NIBM या रोडवर ही घटना घडली आहे. गीता संतोष ढुमे यांच्या दुचाकीला एका अल्पवयीन टँकर चालकानं मागून धडक दिली. त्यावेळी गीता ढुमे आणि सोनी चंद्रसिंग राठोड हे दोघं किरकोळ जखमी झालेत आणि त्यांच्यावर सत्यानंद हॉस्पिटलमध्ये उपचारही सुरू आहेत.
सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास NIBM road या ठिकाणच्या एव्हरजॉय सोसायटीसमोर 16-17 विद्यार्थिनी कुस्तीची प्रॅक्टिस करण्यासाठी जात असताना त्यांच्याबरोबर <clears throat> असणारे संतोष धुमे आणि त्यांच्या मिसेस गीता धुमे हे टू व्हीलरवरून मागून जात असताना त्या ठिकाणी टँकर चालक जो आहे तो अल्पवयीन होता. त्याचं वय 15 वर्ष. त्याने पाठीमागून त्यांना जोरात धडक दिलेली आहे. त्याच्यामध्ये गीता धुमे आणि सोनी राठोड जी विद्यार्थिनी, सोनी राठोड ही विद्यार्थिनी आहे, हिला पाठीमागून जोरात धडक बसलेली आहे. त्याच्यामध्ये <clears throat> त्या जखमी झालेल्या आहेत. त्यांना भारती विद्यापीठ या ठिकाणी हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. त्यांना मुकामार लागलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचा जीवेताच धोका नाही आहे. त्याचनंतर त्याच्यामध्ये विधी संघर्षित बालक आणि त्याचे पालक यांना दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर टँकरचे जे मालक आहेत महेंद्र बोराडे यांनासुद्धा आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण विधी संघर्षित बालकावर त्या ठिकाणी आपण गुन्हा दाखल करत आहोत. त्याचबरोबर जे विधी संघर्षित बालकाचे पालक आहेत आणि टँकरचे जे मालक आहेत महेंद्र बोराडे या दोघांवरही आपण स्वतंत्र ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे आपण गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कडक कायदेशीर कारवाई करत आहोत.
या प्रकरणी पोलिसांकडनं गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. मात्र पुण्यामध्ये पोर्शे कार अपघाताची घटना ही सुद्धा अल्पवयीन मद्यधुंद चालकाकडूनच घडल्याचं समोर आलं होतं. असं असताना देखील अल्पवयीन चालकानं पुन्हा एकदा भरधाव वेगानं टँकर चालवत अपघात केल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे पुण्यात वाहतुकीच्या नियमांना सर्रासपणे केराची टोपली दाखवली जाते हे पुन्हा एकदा या घटनेतनं सिद्ध झालंय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.